नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये Aaple Online Center YouTube चॅनलवर. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सेंट्रल बँक ऑफ इंडिया यामध्ये काही सब स्टाफ च्या जागा निघालेल्या आहेत, त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि जर का तुम्ही चॅनल नवीन आले असाल तर अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी, त्याचप्रमाणे ऑनलाईन फॉर्म कसे भरावे यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहता की सेंट्रल बँक ऑफ इंडियामध्ये 484 जागेसाठी मोठ्या प्रमाणात भरती निघाली आहे. म्हणजे एकूण जागा 484 असून सेंट्रल बँक ऑफ इंडिया पदाचे नाव आहे सब स्टाफ भरती 2024. यामध्ये तुम्ही पाहताय की पदाचे नाव आहे सफाई कर्मचारी कम स्टाफ किंवा सब स्टाफ. म्हणजे या ठिकाणी ही क्लास 4ची पद असून यामध्ये स्टाफमध्ये तुम्हाला कुठलेही काम करायचं आहे. यामध्ये एकूण जागा दिल्या आहेत 484 आणि याला क्वालिफिकेशन मागितलेलं आहे फक्त 10वी उत्तीर्ण पास असणे आवश्यक आहे. 10वी उत्तीर्ण जर का तुम्ही असाल तर या पदासाठी तुम्हाला अप्लाय करू शकता. त्याचप्रमाणे वयाची अट दिलेली आहे 31 मार्च 2023 रोजी 18 ते 26 वर्ष असावे. त्याचप्रमाणे जर का तुम्ही कास्टमध्ये असाल SC ST तर 5 वर्ष सूट आहे आणि OBCला 3 वर्ष, म्हणजे 26 + 5 आणि 26 + 3 अशा प्रकारे या ठिकाणी वयाचा क्रायटेरिया ठेवलेला आहे 10वी पास कॅन्डिडेटसाठी. त्याचप्रमाणे नोकरी ठिकाण आहे संपूर्ण भारत आणि फी आहे जनरल आणि OBCला 850 रुपये. त्याचप्रमाणे SC ST PWD आणि एक्समॅन आणि महिलांसाठी 175 रुपये यांनी फी ठेवलेली आहे. 175 रुपये ही महिला कोण्याही कास्टची असो, जनरलची असो की OBC असो, त्यांना फक्त 175 रुपये फी ठेवलेली आहे आणि OBCला 850 रुपये मेल कॅन्डिडेट. त्यानंतर या ठिकाणी परीक्षा होणार आहे तुमची 27 जून 2024 रोजी. सॉरी मित्रांनो, याची ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 27 जून 2024 रोजी आणि परीक्षा होणार आहे जुलै किंवा ऑगस्टमध्ये याची एक्झामसुद्धा होणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म कसा भरावा यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलवर यायचं आहे आणि आपल्या चॅनलचे लिंक व्हिडिओच्या खाली म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथून जाऊन तुम्ही आपले टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी तुम्हाला उपलब्ध होतील. म्हणजे मित्रांनो, या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म कसे भरावे, त्याचप्रमाणे फॉर्मची PDF आणि इतर माहिती ह्या सर्व गोष्टी आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत आणि तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन केल्यावर ह्या गोष्टी सर्व तुम्हाला उपलब्ध होतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.